सकते हैं। तो हमने सारे डायमंड्स को माइन कर लिया। लेकिन सारे डायमंड्स माइन करने के बाद हमारे पास थे two and half stacks of diamonds और इससे हमारे fifty nine blocks of diamonds बने। लेकिन इतने सारे डायमंड्स माइन करने के बाद भी हमारा डायमंड ईगल तो भाई साहब ये किसका एक्सीडेंट है यार। तो डायमंड ईगल को तो हम बाद में भी कर सकते हैं, लेकिन हमारे लिए बहुत इंपॉर्टेंट काम करना है और वो है एक नेदर वॉर्ट्स बनाना। तो देखो, काफी पहले हमने एक ग्रीन ईगल बनाया था, लेकिन हम नेदर वॉर्ट्स बनाना भूल ही गए। और अब जबकि हमें नेदर वॉर्ट्स की जरूरत है तो चलो जल्दी से एक बनाना शुरू करते हैं। तो ये यार अपना नेदर वॉर्ट्स तो बन चुका है और ये ना काफी अच्छा लग रहा है। और आप देख सकते हो यहाँ पे कितने सारे नेदर वॉर्ट्स हैं। और हमें ना यहाँ पे एक सीक्रेट पोशन भी बनाना है। अगर हमें कोई सीक्रेट पोशन बनानी होती है तो हम यहाँ बना सकते हैं। अब तुम्हें पता है कि हम सीक्रेट पोशन बनाएंगे, लेकिन अगर हमें बनानी है ना तो हम यहाँ पे बना सकते हैं। और अब जबकि हमारे पास ये चीज है तो हमें नेदर वॉल करने के लिए बस एक और चीज चाहिए और वो है एक गोल्ड क्रॉसबो। और जितना हमें पता है ये क्रॉसबो इतने ज्यादा पावरफुल होते हैं कि इसे एक ही हिट में बहुत बंदे मार सकते हैं। अब हमें तुमको भी पता ये बात सच है कि लेकिन देखो हमें इसे कैसे करना था। तो सबसे पहले हमने वो सारे डायमंड लिए जो कि हमें लैपटॉप क्रॉसबो बनाने में काम आएंगे। फिर हमने अपने इन्चेंटेड बुक्स के कलेक्शन को देखा, जिसमें से हमें एक और दो चाहिए थी। लेकिन अभी भी हमें काफी सारे ऐसे बुक्स चाहिए थे जो कि हमारे पास नहीं है। और इसके लिए हम चले गए शॉपिंग डिस्ट्रिक्ट में बहुत सारे एमरल्ड ग्राइंड करने। लेकिन हमारे पास अभी भी कोई काम नहीं है, तो इसीलिए हमें वहां से एमरल्ड ग्राइंड करना पड़ता है। और एक बार क्या हुआ ना कि मैं अपने सारे फालतू के सामान को काफी जल्दी चढ़ा रहा था, तो गलती से मैंने क्रॉसबो को भी चढ़ा दिया। अब तो मुझे पता है कि वो हमेशा ऐसे नूब के घर में रहता है, लेकिन क्या मैं गलती से चढ़ दिया। और यार अब यहाँ हमें क्रॉसबो चाहिए है, इसके लिए हम चले गए विलेजर आउटपोस्ट। वैसे मैं बता दूं कि मैं इतना मेहनत कर रहा था और इसी बीच मैं थक जा रहा था। तो मैं भी थोड़ा ब्रेक बनाने के बाद आ गया विलेजर आउटपोस्ट में, जहाँ पे मैंने बहुत सारे विलेजर्स मारे और काफी सारे क्रॉसबो।
नहीं करिए।
जास्त गोड काही नका, खोकला येतो. पेरू खाल्ला, पेरू पेरू खा खाल्ला दादा, माहिती आहे का? उमेश दादा welcome, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. उमेश दादा, गाड्यांचा तोफा कुठं ठेवला? विदाऊट गाड्यांचा तोफाच घेऊ आले तुम्ही, तर चालत आले का? स्वागत आहे उमेश दादा लाईव्ह मध्ये. नमस्ते विकास दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्ते नमस्ते. विकास दादा कुठून आहे? लाईव्ह कुठून बघताय? पेरू बीपी शुगरसाठी उपयुक्त आणि माझ्या फेवरेट आहे पेरू आणि संत्री, मला खूप आवडते. विकास दादा रामकृष्ण हरी. विकास दादा कुठून आहे? ताई like done, thank you thank you विकास दादा. हो आलो पायी. <laughs> तेच ना, आज गाड्यांचा तोफा कुठं ठेवला? <coughs> खोकला झालेला आहे तरी मी पेरू खाल्ले, कारण मला लय आवडतात पेरू. एक नंबरचे लाईकचे बटन मीच दाबले, सूचना संपली. आणि मला पण माहिती आहे उमेश दादा, कारण पहिली कमेंट तुम्ही आली आणि तुम्हीच तेव्हा लाईक केलं ना. आता ते म्हणतायत तर आपण म्हणायचं फक्त. आणि हे पण माहिती आहे, पहिल्यांदा आल्यानंतर सहसा कोणी पटकन लाईक करत नाही न.
उसके बाद हम घर वापस आ गए।
गाड्या तोफा मुंबईमध्ये. अच्छा ताई, मला विसरले वाटते, मी घाटकोपरवरून आहे. विकास दादा तुम्ही खूप दिवसानंतर आले असणार लाईव्हवरती, त्यामुळं.
आप अपना पुराना
कारण की आत्ता तरी मला असं वाटते की जेव्हापासून मी आता कंटिन्यू लाईव्ह घेते तेव्हापासून तरी नाही आले तुम्ही.
मेरा
अगोदर आले असणार कधीतरी, पण म्हणून ते लक्षात नाही राहिले.
काम था
जेवण झालं का उमेश दादा?
आना चाहिए।
विकास दादा, उमेश दादा, जेवण झाले का तुमचे?
हम पर जब मौका
आपलं नाही सवय, कोणाच्या घरी गेलो की पहिलं बेलचं बटन दाबल्याशिवाय घरात शिरायचं नसतं आणि जायचं नसते. आणि मी स्वतः जात देखील नाही. उमेश दादा बरोबर. लाईक करायला काही आपल्याला त्रास नाही आहे ना, पैसे वगैरे पडत नाही, त्याच्यामुळे लाईक करायला काय. मी तर आपल्या लोकांचे व्हिडिओ वगैरे येतात ना, जे ओळखीचे आहेत ते, त्यांच्या याला तर लाईक करते, कमेंट नाही करत पण लाईक करते. जेवण करूनच आलो, आत्ताच केलं जेवण. हो का? बरं बरं, जाऊ द्या मग, तुम्ही जेवण मिस केलं. लाईव्हवाल्यांसाठी जेवण आहे आज. पैसे नाही किंवा पैसे नाही किंवा पुढचं काय? उमेश दादा, उमेश दादा बरे आहात ना? कोणता वजन उचलायचं नाही किंवा काही जड काम नाही. हा बरोबर बरोबर, शंभर टक्के उमेश दादा तुमच्या मताशी सहमत. I agree.
इसका स्नैक बनेंगे दे देते हैं। ये जो मैंगो स्नैक वो है ना, मतलब हम तो कभी कभी इसका आर्मर बना लेते हैं। तो लेकिन उसमें एक प्रॉब्लम है, हमारे पास कोई क्रिस्टल नहीं है। इसका मतलब ये है कि हमें एक यूनिट बनाना पड़ेगा।
उमेश दादा बरे आहात ना तुम्ही? मीरा रोडला आले की नाही कधी?
नहीं, मुझे बस आइडिया है।
आत्ता पहिलं बटन दाबावं लागायचं चित्रासमोरच, पण आता तुमच्या तोंडावर बटन दाबलं तरी लाईक होतंय. हो माहिती आहे, तेच ना, मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच केलं तरी लाईक होतंय. उपवास आहे आज. हो का विकास दादा? ओके ओके, मी ठीक आहे, तुम्ही? हो आम्ही पण मस्त आहे उमेश दादा. उमेश दादा मीरा रोडला आले की नाही कधी? विकास दादा लाईव्हला लाईक करा
पहले जब तरीके इतना सस्ते में दे रहा है,
बघा, म्हणजे तुमची इच्छा असेल तर.
काफी सस्ता है, लेकिन बस एक बार इसे मम्मी के साथ
आम्ही पण मस्त आहे. मीरा रोडला तुमचे ताई का आत्या राहतात ना इथं?
दे रहे हैं। ये देखो, ये सात करोड़ में है, तेरह करोड़ तक देनी चाहिए।
तुम्हाला माहिती आहे का उमेश दादा, मी जॉबवरती लागले ताई, मी लाईक केलं आहे. उमेश दादाचं लाईक आहे. उमेश दादाने आल्या आल्या लाईक केलं होते विकास दादा, माहिती आहे का? मीरा भाईंदर शांती गार्डन मधील प्लॉट विकला आहे आत्याने, आता ठाण्याला आले आता. हो का? बरं बरं बरं,
सारे डायमंड के
ठाण्याला गेले का?
ना हमने अपना कंबाइन कर लिया। लेकिन शायद मुझे ये बात बताने की जरूरत नहीं कि हमारे पास
किती लाईक दिसत आहे? एक एकच लाईक दिसत आहे दादा, विकास दादा.
तो पूरे आर्मर को कंबाइन करने के बाद जब हम घर वापस आ रहे थे ना, तो हमें एक लावा मिली की वजह से अपना पूरा फॉरेस्ट जल रहा था।
माया मंदिर हलले लागे कळस. तुम्हाला किती दिसत आहेत लाईक विकास दादा? मी केलं लाईक, माझी हजेरी नोंद करून घ्या. <laughs> केली केली तुमची हजेरी नोंद केली उमेश दादा, केली.
के पास एक आइडिया था,
साडी जरी जुनी हीच माझी पैठणी, मखमल दागिने असू द्या काळ. हो का? मग एक.